बेलापुरात दरवर्षीप्रमाणे यंदाही गौसे आजम सेवाभावी संस्थेतर्फे गौसे आजम दरगाहाचा उर्स मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. श्रद्धा आणि भाईचाऱ्याचा संदेश देणाऱ्या ह्या सोहळ्यात महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. दरगाह परिसराला या निमित्ताने भव्य सजावट करण्यात आली होती. सकाळपासूनच भक्तांची गर्दी उसळली होती. महाप्रसाद वितरण सोहळ्याला ग्रामपंचायत सदस्य, कृषी बाजार समितीचे माजी उपसभापती अभिषेक खंडागले, शफीक बागवान, मुस्ताक शेख यांसह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी सरफराज शेख, मोहसिन सय्यद, जब्बार अत्तार, हाजी मनसूर सय्यद, रफिक शाह, अझीज भाई यांसारखे समाजसेवक आणि गौसे आझम सेवाभावी संस्थेचे पदाधिकारी, संस्थापक मुख्तार सय्यद, अध्यक्ष सुलतान शेख, उपाध्यक्ष असीम शेख, सचिव नौशाद शेख यांनी भक्तांसोबत महाप्रसाद वितरणात सहभाग घेतला. तसेच श्रीरामपूर, राहुरी, भोकर आणि बेलापूर तालुक्यातील पदाधिकारी व कार्यकर्ते यांचेही मोठे योगदान राहिले. या कार्यात शोएब सय्यद, शाहरुख सय्यद, भारत बेल, आदिल शेख, रेहान शेख, अतिक शेख, आयाज शेख, मुनाफ पिंजारी, फरहान इनामदार यांसह अनेकांनी परिश्रम घेतले. गौसे आझम दरगाहाचा हा उर्स सोहळा श्रद्धा, सेवा आणि बंधुभावाचा सुंदर संगम ठरला.